ज्यांना FIRचा अर्थ समजत नाही असेच लोक अशा प्रकारचा आरोप करू शकतात. FIR दाखल करताना Express parties असतात, त्यांच्यावर FIR दाखल होतो. यामध्ये ही जी कंपनी आहे त्या कंपनीचे ऑथोराइज सिग्नेटरी आहेत, त्या सिग्नेटरीवरच FIR दाखल होतो. ज्यांनी विक्री केली, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं, ज्यांनी फेरफार केला, अशा सर्वांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता हे विधान आहे राज्याचे मुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचं. मिस्टर क्लीन इमेज असणाऱ्या फडणवीसांचं हे विधान प्रमाण मानायचं तर एकनाथ खडसे ज्या जमिनीच्या व्यवहारात सापडले होते त्या दस्तावर सुद्धा स्वतः खडसेंची सही नव्हती, त्यांच्या पत्नी आणि बायकोची सही होती, तरी सुद्धा FIR मध्ये एकनाथ खडसेंच्या नावाचा समावेश होता. दुसरीकडं पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याच्या प्रकरणाची चर्चा झाली ही 5 नोव्हेंबरच्या रात्री, तर FIR दाखल झाला 6 नोव्हेंबरच्या रात्री. पण अजून साधं पार्थ पवारांचं नाव सुद्धा गुन्ह्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं नाहीये. एकनाथ खडसे यांच्यावर 30 मे 2016ला आरोप झाले होते आणि 4 जूनला म्हणजे अवघ्या 4च दिवसात खडसेंना राजीनामा द्यावा लागला होता. अर्थात या दुजाभावामुळेच देवेंद्र फडणवीस पार्थ पवारांना पाठीशी घालतायत असे आरोप होत आहेत. पण खरंच यामध्ये काही तथ्य आहे का? फडणवीस खरंच अजितदादांच्या मुलाला म्हणजे पार्थ पवारांना प्रोटेक्ट करतायत का? आणि तसं खरंच होत असेल तर फडणवीस पार्थ यांना पाठीशी घालून कसे फसू शकतात, पाहूया त्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता हे प्रकरण काय होतं हे आपल्याला आतापर्यंत बोलभिडूच्या व्हिडिओ मार्फत समजलंच असेल, त्यामुळे पुन्हा या प्रकरणाची उजळणी न करता आपण थेट विषयाला हात घालूयात. या प्रकरणात पार्थ पवारांचं नाव FIR मध्येच हवं होतं असं का म्हटलं जातंय ते समजून घेऊयात. तर पार्थ पवार हे दस्त करताना उपस्थित नव्हते, त्यांची या दस्तावर सही नाहीये, त्यामुळे FIR मध्ये त्यांच्या नावाचा समावेश नाही असं कारण पार्थ यांच्या नावाचा समावेश FIR मध्ये नसल्याबाबत दिलं जात आहे. पण दिग्विजय पाटील आणि पार्थ पवार यांनी मिळून अमेडिया एंटरप्राइजेस LLP ही कंपनी स्थापन केली आहे, ज्यामध्ये पार्थ पवार तब्बल 99% भागीदार आहेत. पार्थ यांनी आपल्या सहीनच दिग्विजय पाटील यांना सायनिंग ऑथॉरिटी दिलेली आहे. म्हणजे काय, तर जागेचा व्यवहार करण्यासाठी दिग्विजय पाटील हे व्यक्तिगत पातळीवर आलेले नाहीयेत, तर ते कंपनीचे रिप्रेझेंटेटर म्हणून आलेले आहेत. हा दस्त इंटेक्स टू ॲग्रीमेंटनुसार दिग्विजय पाटील यांच्यासोबत होत नसून तो अमेडिया कंपनीसोबत होतोय आणि या कंपनीच्या वतीनं दिग्विजय पाटील हे सही करतायत. त्यामुळेच FIR मध्ये दिग्विजय पाटील यांच्यावरती केस न होता ती कंपनीवर व्हायला हवी होती आणि त्या आधारावर 99% मालक असणारे पार्थ पवार यांच्यावरती FIR व्हायला हवी होती, पण ती तशी झालेली नाहीये. आता ती का झालेली नाहीये या प्रश्नाचं उत्तर स्वतः फडणवीस देत असल्यानं फडणवीसांच्या भूमिकेवर सध्या प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आता येतो दुसरा मुद्दा, या प्रकरणापासून अजित पवारांना सुद्धा प्रोटेक्ट केलं जात आहे का?
तर त्यासाठी ऑफिस ऑफ इंटरेस्टची ही बाजू समजून घ्यायला हवी. शासकीय पदावरती असणारा व्यक्ती आपल्या पदाचा वापर करून आपल्या रक्ताच्या नातेवाईकांना त्याचा थेट फायदा करून देत असेल तर तो सुद्धा दोषी असतो. या प्रकरणात जागेचा व्यवहार होण्यापूर्वीच संबंधित ठिकाणी IT park उभा करायचा आहे असं सांगून मुद्रांक शुल्क माफ करण्याची मागणी डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटरला करण्यात आलेली, ज्यामध्ये पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार सुद्धा मेंबर आहेत. अशावेळी पार्थ पवारांच्या सहीनं मुद्रांक शुल्कसाठी केलेला अर्ज, कोणताही व्यवहार झालेला नसताना, IT पार्कचा प्लॅन सबमिट नसताना मुद्रांक शुल्क रद्द होणं आणि या डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटरमध्ये अजित पवारांचं मेंबर असणं हा अजित पवारांचा ऑफिस ऑफ इंटरेस्टचा भाग दाखवतं. दुसरा मुद्दा म्हणजे ही कंपनी अजित पवार राहतात त्या जिजाई बंगल्याच्या नावावर आहे. बंगला जरी पार्थ पवारांच्या नावावर असला तरी आपल्या पदाचा वापर करून हा व्यवहार झाला हे फक्त नाकारून चालत नाही, तर ते सिद्ध करावं लागतं. पर्यायानं अजित पवार सुद्धा चौकशीचा फेऱ्यात येतात, पण हे प्रकरण फक्त पार्थ पवार यांच्यापुरतंच मर्यादित केल्याचं दिसून येतं. आता या पुढचा वेगळा मुद्दा तो म्हणजे 1 लाख भाग भांडवल असणाऱ्या कंपनीनं 300 कोटींचा व्यवहार कसा केला? खडसेंच्या प्रकरणात व्यवहारासाठी कुठून पैसे आले याची चौकशी करून शेल कंपन्यांचा आरोप करत ईडीची एंट्री झाली होती. इथे मात्र 300 कोटी कुठून आले? उद्या व्यवहार रद्द करण्यासाठी 1 लाख भाग भांडवलाची कंपनी 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी कशी देणार हा प्रश्न विचारला जात नाहीये. अजित पवार पैसे दिले नाहीत असा दावा करताना दिसतात, पण पैसे दिले नाहीत तरी 1800 कोटींच्या जमिनीचा दस्त कसा पूर्ण केला? मग ही खंडणी होती का असा गंभीर प्रश्न पडू शकतो. पण इथं हा प्रश्न फडणवीसांना मात्र पडताना दिसत नाहीये. थोडक्यात काय तर उघडपणे पैसे कुठून आणले, अजित पवारांच्या ऑफिसचा या प्रकरणात कोणता हस्तक्षेप राहिला का, या सगळ्याची चौकशी होण्याची गरज होती. प्राथमिक FIR मध्येच पार्थ पवारांवर गुन्हा दाखल व्हायला हवा होता, पण यातलं काहीच झालेलं नाहीये. अगदी खडसेंच्या प्रकरणासोबत तुलना करायची तर आरोपाच्या चौथ्या दिवशी राजीनामा देणारे खडसे हे एकीकडं आणि अजून अजित पवार सोडा, पार्थ पवार सुद्धा चौकशीच्या फेऱ्यात न येणं या गोष्टी फडणवीसांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करू लागलेल्या आहेत. पण आता फडणवीसांवरतीच प्रश्न विचारले गेल्यानं फडणवीस स्वतःचं नुकसान कसं करून घेतायत ते समजून घेऊयात. आता पार्थ पवारांना पाठीशी घालून फडणवीस पहिल्या पातळीवर डॅमेज होत आहेत ते इमेजच्या बाबतीत. अजित पवार चक्की पेसिंग चक्की पेसिंग असं म्हणणाऱ्या फडणवीसांची राज्यभर इमेज तयार झाली ती मुळातच सिंचन घोटाळ्याचे आरोप लावून धरल्यामुळं. बैलगाडी भरून पुरावे आणणाऱ्या फडणवीसांची तेव्हा राज्यभरात चर्चा झाली, पण या आरोपांचं पुढं काहीच झालं नाही. अजित पवारांना एक प्रकारे क्लीन चिट देऊन पवित्र करण्यात आलं. अजित पवार विधानसभेच्या भाषणावेळी कशा प्रकारे आपल्या विरोधातच चौकशी करण्याचा RR Patil गृहमंत्री असताना आदेश देण्यात आले होते आणि फडणवीसांनी ती कागदपत्र आपल्याला बोलवून दाखवली होती हे सांगितलं होतं.
अर्थात या खुलाशानंतर फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर अजित पवारांवर कारवाई करण्याचं सोडून देत अजित पवारांना फडणवीस प्रोटेक्टच करत असल्याचे आरोप झाले. हा खुलासा देखील स्वतः अजितदादांनी केल्यानं फडणवीसांची भूमिका संशयास्पद ठरली. पण एकट्या अजित पवारांच्या बाबतीत हे झालं का? तर नाही. अजित पवारांसोबत छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ असे अनेक नेते पवित्र करून घेण्याची भूमिका फडणवीसांनी बजावली. दुसरीकडे अशोक चव्हाण, नारायण राणे अशा चौकशीच्या फेरात असणाऱ्या नेत्यांना सुद्धा फडणवीसांनी नुसता भाजपमध्ये प्रवेशच दिला नाही, तर आपल्या टीमचं अविभाज्य घटक बनवलं. अर्थात राजकीय बेरजेमध्ये जुन्या आरोपांना स्थान देऊ नये म्हणून फडणवीसांचं हे प्रॅक्टिकल राजकारण म्हणून पाहिलं गेलं. पण आताचे आरोप हे थेट देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात असताना झालेले आहेत. झालं गेलं विसरून जायचं ठरवलं तरी सुद्धा फडणवीस आपल्याच नेतृत्वात गैरकारभार ह्या खपवून घेणार आहेत का? हा गैरकारभार देखील घटक पक्षांचा आहे आणि तसे आरोप त्यांच्यावर आहेत. अशा वेळी मूळ भाजपच्या पंकजा मुंडे, एकनाथ खडसे यांच्यावरती कारवाई करणारे देवेंद्र फडणवीस अजित पवारांना वेगळा न्याय देणार का? या गोष्टी अर्थात फडणवीसांच्या इमेजवर आणि त्यांच्या आजवरच्या राजकारणावर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या ठरू शकतात. आता पार्थ पवारांना पाठीशी घालत फडणवीस दुसऱ्या पातळीवर डॅमेज होत आहेत ते संघ भाजपच्या केडरच्या बाबतीत. राज्यात महाविकास आघाडी आकाराला आल्यानंतर एकनाथ शिंदेच्या बंडामार्फत पुन्हा राज्यात महायुतीचं सरकार आलं. हे बहुमतातलं सरकार होतं. या सरकारला अजितदादांची गरज नव्हती, तरी सुद्धा फडणवीसांच्या आग्रहामुळे अजित पवारांचा महायुतीत प्रवेश झाला. अर्थात याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीत बसला. संघ आणि भाजपचं मूळ केडर अजितदादांच्या प्रवेशामुळे नाराज झालं आणि लोकसभेत सगळ्यापासून अलिप्त राहिलं. त्यानंतर आपल्या राजकीय निर्णयाचा खुलासा थेट संघासमोर फडणवीसांना करावा लागला होता. त्यानंतर पुढच्या विधानसभा निवडणुकीत संघ ऍक्टिव्ह झाला आणि भाजपला दणदणीत यश मिळालं. संघाची भूमिका कायमच पवार विरोधात राहिलेली आहे. अर्थात भाजपचा मूळ मतदार, संघाचं केडर, भाजपचं केडर हे थोरल्या आणि धाकट्या पवारांना एकाच चष्म्यातनं पाहतं. महाराष्ट्राच्या राजकारणात किमान 40 वर्ष तरी शरद पवारांच्या पर्यायानं राष्ट्रवादीच्या विरोधात संघ आणि भाजपचं केडर लढलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीसांमुळे पार्थ पवार, पर्यायानं अजित पवार आणि पर्यायानं पवारांनाच पाठीशी घालण्याचा वैचारिक आत्मघात संघ आणि भाजपच्या केडरला करावा लागतोय. या गोष्टी फक्त फडणवीसांनी आक्रमक भूमिका न घेतल्यामुळे होत आहेत असं मत आता मूळ केडरमध्ये तयार होताना दिसतंय. अर्थात संघ आणि भाजपचं केडर हे व्यक्तिकेंद्रित नाही तर ते विचारांवर आधारलेलं आहे. पर्यायानं पार्थ पवारांना पाठीशी घालण्याचा निर्णय ही विंग कोणत्याही स्वरूपात खपवून घेणार नाही आणि त्याचा तोटा फडणवीसांना नेतृत्वाच्या पातळीवरती होऊ शकतो. पार्थ पवारांना पाठीशी घालून फडणवीस तिसऱ्या पातळीवर डॅमेज दिसतात ते असोसिएशनच्या बाबतीत. नैसर्गिक युती हा शब्द गेल्या 10 वर्षात अनेकदा वापरला गेलाय.
ठाकरे भाजपला सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेले तेव्हा ठाकरेंनी नैसर्गिक युती तोडली अशी टीका फडणवीसांनी केली. त्यानंतर नैसर्गिक युतीचा दाखला देऊनच शिंदे भाजप सोबत आले. इतक्या वर्षांची सोबती असणारी शिवसेना फडणवीसांनी फोडली म्हणून फडणवीसांवर सुद्धा टीका झाली. पण नैसर्गिक युतीचा दाखला देत फडणवीस आपली बाजू मांडत होते, जी कुठेतरी पटवून देखील देता येत होती. पण अजित पवारांना सोबत घेण्याचा निर्णय कधीच नैसर्गिक नव्हता. फडणवीसांच्या या कृतीमुळे भाजपचे मतदार नाराज झाले, ज्याचा फटका लोकसभेत बसला. पण त्यावरची कृती ही आत्ता होताना दिसते, ती म्हणजे नैसर्गिक युतीचा घटक असणाऱ्या एकनाथ शिंदेंना अंतर देऊन फडणवीस अजितदादांसोबत अधिक जुळवून घेताना दिसतात. एकनाथ शिंदे हे नैसर्गिक मित्र आहेत. शिंदेंच्या राजकीय महत्वाकांक्षा ही फडणवीसांसमोरची अडचण असली तरी वैचारिक लढतीत भाजप आणि शिवसेना ही युती महत्वाची ठरते. अर्थात असोसिएशनच्या बाबतीत ठाकरेंना बाजूला करणं, शिंदेंना बाजूला करणं या गोष्टी आता फडणवीसांच्या पक्षापेक्षा व्यक्तिगत महत्वाकांक्षा महत्वाच्या असलेल्या दाखवू लागलेल्या आहेत. साहजिकच व्यक्तिगत राजकारणाला सगळ्यात जास्त पसंती देण्याची गोष्ट नरेटिव्हच्या पातळीवर फडणवीसांना अडचणीत घेऊन जाणारी ठरू शकते. थोडक्यात काय, या संपूर्ण प्रकरणात एकटे अजित पवार किंवा पार्थ पवार डॅमेज होताना दिसत नाहीत, तर राष्ट्रवादीच्या नेत्यांना प्रोटेक्ट करून देवेंद्र फडणवीस सगळ्यात जास्त डॅमेज ठरू शकतात असं आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, पार्थ पवारांना प्रोटेक्ट करून देवेंद्र फडणवीस खरंच डॅमेज होतात का, की ही त्यांची वेगळी राजकीय खेळी असू शकते? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.